कायदा व सुव्यवस्थेबाबत पारोळा पोलीस स्टेशनचे निरीक्षक सुनील पवार यांची पत्रकार परिषद. Parola B T V news network. Parola येथील श्री बालाजी ब्रह्मोत्सव सुरू असून संपूर्ण तालुक्यात नवरात्री सुरू आहे. यातच काही अज्ञात समाजकंटकांकडून कायदा व सुव्यवस्था धोक्यात आणण्याचा प्रयत्न होतोय. तरी अशा विकृत लोकांना कायद्याचे आवर घालण्याची वेळ आली आहे. यातच शहरातील काही तरुणांना ताब्यात घेतले असून चौकशी सुरू आहे. त्यातील काही रेकॉर्डवरील गुन्हेगार यांना स्थानबद्ध करण्यात आले असून येत्या काळात समाज बांधवांनी जागृत राहून पोलिसांना सहकार्य करावे व अफवांवर विश्वास न ठेवता प्रत्यक्ष आमच्याशी संपर्क करून योग्य ती माहिती जाणून घ्यावी व ब्रह्मोत्सव काळात मूल्यवान वस्तू दागदागिने घालून यात्रा उत्सवात फिरू नये असे आवाहन पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्याकडून करण्यात आले.
पारोळा शहरात मोठ्या उत्साहात ब्रह्म उत्सव हा सुरू आहे आणि गेल्या दोन तीन दिवसापासून शहरा शहरातील जो सुरक्षेच्या बाबतीमध्ये प्रश्न ऐरणीवर येतो आहे आणि जो तरुण वर्ग भरकटलेला दिसतो आहे, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे आणि कायदा सुरक्षा व्यवस्था कशा पद्धतीने ठेवली गेली पाहिजे याबाबत आपण सतर्कता म्हणून काय नागरिकांना आवाहन करा?
दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास जेव्हा बालाजी ब्रह्मोत्सवातील पहिल्या वहनाची मिरवणूक सुरू होती, त्या मिरवणुकीचा वहनाचा ओढण्याच्या वादातनं दोन लहान मुलांमध्ये वाद झाला. त्या वादाबद्दल कोणीही काही त्याची शहानिशा न करता केवळ अफवा म्हणून त्यावरून दोन गटांमध्ये वाद निर्माण होऊन की दगडफेक झाली होती. त्यावरून त्यात आमचे काही पोलीस अंमलदार, पोलीस अधिकारी, होमगार्ड्स हे देखील जखमी झाले होते. त्यावरून आपल्या पारोळा पोलीस स्टेशनला आम्ही दोन्ही गटांच्या तरुणांविरुद्ध गुन्हा नोंदवलेला आहे. त्यातील काही तरुणांना अटक देखील केली आहे. तर या संदर्भाने आपल्या पारोळा शहरात ब्रह्मोत्सव चालू सुरू आहे. त्या दृष्टीने मी सर्व पारोळावासियांना, तरुणांना विनंती करेल, कुठल्याही गोष्टीची शहानिशा ही केली गेली पाहिजे. केवळ अफवांवर भर देऊ नका आणि उत्सवाच्या कालावधीत कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं जसं पोलिसांची जबाबदारी तशी एक नागरिक म्हणून आपली देखील जबाबदारी. तरी सर्वांना ह्या कालावधीत अशी विनंती राहील, आपण आपला उत्सव हा शांततेच्या मार्गाने आणि उत्साहात साजरा करू. काही ज्या प्रवृत्ती असतील त्या प्रवृत्तींना आपण आपल्या कायद्यान्वये लगाम घालू. त्या दृष्टीने आम्ही आपल्या पारोळा शहरातील जे महत्त्वाचे ठिकाणे आहेत तिथे C R P F, police स्टेशनचे striking force, R C P तसेच पोलीस होमगार्ड्स यांचे पॉईंट्स नेमलेले आहेत. दररोजच्या वाहन बंदोबस्ताला देखील आपला पोलीस बंदोबस्त राहतो. कालचा वाहन, दुसरं वाहन अत्यंत आनंदाने आणि उत्साहामध्ये आपल्या गावामध्ये निघाले आणि आता शांतता आहे.
आता काही प्रश्न महत्त्वाचा कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने प्रश्न दिसून येत नाही.
नागरिकांच्या मनातील भीती घालवण्यासाठी काही उपाययोजना?
नाही, कालच आम्ही बरेच आपलं जे वहन होतं, नागरिकांच्या मनात भीती वगैरे तशी काही नाही आहे. वहन होतं, वहना वहनाच्या दिवशी स्वतः आम्ही बंदोबस्ताला होतो. बरेच आपले तरुण या वहनात सहभागी होते. महिला भगिनी देखील आपल्या वहनाची आरती करत होत्या. तसं वातावरण कुठल्याही प्रकारचं नाही आहे. फक्त अचानक तरुण जे आपले चौका चौकात जमतात आणि अचानक काही अफवेच्या जीवावर एकाच ठिकाणी गोळा होतात, हुल्लडबाजी करतात, अशा तरुणांना विनंती राहील अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची हुल्लडबाजी करू नये.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.